आमच्या इथं कॉफीच्या नावाने टट्टी येतात राव, लिटरली. इथं कॉफी चांगली देतात. बॅटरी चार्ज करतोय मी आता ड्रोनच्या, कारण माझी उद्या एक ट्रिप आहे, अरेंज केलीत मी. आपण सांगितलंय पेपर मसाला डोसा विथ बटर, शंभर एकशे दहा रुपयाला आहे आणि दहा वीस रुपये बटरची घेईन. रोड मुळे नाही अहो, असं बघा एवढा वर उचललाय. पहिला जुना रोड एवढा खाली होता, आता रोड एवढा उचलला, त्यामुळे ट्रॅफिक होतंय जास्त. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास आता दोन वाजलेलं आहे, तर कॉफी घ्यायला आलोय मी. आमच्या इथं कॉफीच्या नावाने टट्टी येतात राव, लिटरली. इथं कॉफी चांगली देतात. आहे का नाही कोण यांचं? तेलवाल्यांना खरंच मानलं पाहिजे राव. त्यांची सर्व्हिस, त्यांचे टॉयलेट्स, बाकी त्यांचे जे आहे ना, बाकी अजून गाड्यांचे वायपर वगैरे सगळं टाकतात ते. त्यांचं सुपर मार्ट पण आहे अधिक छोटंसं, कॉफी फी सगळं भेटतं. आता या साईडला जरा सेल नाही जास्त, त्याच्यामुळे जास्त मेनू मोठा नाही. पण मी वाकडला खाल्लेलं आहे, पुन्हा बँगलोर लावून एक पुढे खाल्लेलं आहे मी. त्या दोन ठिकाणी मला त्याला भारी भेटलं. अदरवाईज इथं कॉफी भारी येतं. जर इथं तुम्ही आले ना तर नक्की ट्राय करा आपली कॅपेचिनो. जवळपास आता चार वाजलेलं आहे, साडेचार वाजलेलं आहे. बॅटरी चार्ज करतोय मी आता ड्रोनच्या, कारण माझी उद्या एक ट्रिप आहे, अरेंज केलीत मी आपल्या इथे गॉड्स व्हॅलीला, जे की माळशेज घाटमध्ये आहे. तर आता प्लॅन करत होतो की आता प्लॅन जस्ट फोन केला त्याला, राईड आत्ता जर स्टार्ट केले आत्ता तर अडीच तास लागतात, पण स्टे करायला लागेल रात्रीचा मला तिथं. त्यापेक्षा म्हणलं आता सकाळ लवकर उठून जाता येईल त्याला. पाचला इथून निघायचं माझ्या डोक्यात आहे, बराबर सात नऊ साडे नऊ दहापर्यंत आपण कसं पण पोहोचू बराबर. मध्ये नाश्ता बिस्टा स्टॉप वगैरे करून, म्हणजे तिथून दहा वाजता मग खाली ट्रेक करायला लागेल मला परत. मग मग त्याची त्याची प्लॅनिंग करतो. ड्रोन चार्ज केला, गोप्रो चार्ज केला, बाकी सगळं डाटा वगैरे शिफ्ट केला मोबाईलचा ना लॅपटॉपमध्ये, कारण नेमका माझा आहे ना मोबाईल पण फुल झाला होता स्टोरेजचा.
Two thousand years later.
नेमकं महिंद्राच्या गेट पुढं आलोय मी. एक मित्र होता, त्याला ये भेटायचं होतं, त्याला त्याने फोन केला होता इथे ये म्हणून, आणि अजून नाही आलं ते. मी कवाची वाट बघतोय, पाच दहा मिनिटं आली इथं बस थांबलो मी. तर आता फोन परत त्याला फोन करून विचारायला पाहिजे राव आला का नाही. त्याच्याकडे एक काम होतं माझं नेमकं. गाडीत लॉक करून दे, तो येतो बरं येईन काहीतरी खाऊ हॉटेलमध्ये. मला आहे ना बेसिकली ना ते प्रीमियर प्रोचं आहे ना फोटोशॉप घ्यायचं होतं, ते पण मॅकबुकचं, त्यासाठी आलो होतो. त्याच्याकडे ऑलरेडी आहे, तो म्हणाला ये म्हणून इथं, आणि तोच ना अजून नाही काय. एवढे फोन केले, एक पण फोन रिसिव्ह नाही करीत राहू दे. रेट स्वस्त आहे राव. आपण सांगितलंय पेपर मसाला डोसा विथ बटर शंभर एकशे दहा रुपयाला आहे आणि दहा वीस रुपये बटरची घेईन. इथं आत सिटिंग आहे फॅमिलीसाठी, आपण एकटंच आहे आज. मसाला डोसा चटणी बिटणी दिली चांगली मस्त. इथं भारी भेटतो डोसा.
Two thousand years later.
करून झाला डायरेक्ट साडेपाच वाजलेत, आता फोनच लागा ना गाड्याचा. मला ते प्रीमियर फोटोशॉप शॉप फोटोशॉप आहे ना एवढं डिटेलमध्ये शिकवणार होता तो, कारण त्याचा कोर्स झाला होता आणि त्याच्याकडे फोटोशॉप पण आहे मॅकबुकचं, त्यामुळे त्याला विचारायचं तुम्हाला सबस्क्रिप्शन कसं घ्यायचं वगैरे त्याचं, कारण मला पेड व्हर्जनच घ्यायला लागणार त्याचं. क्रॅक वाजता मी ना याला फोन केला होता त्या काळू वॉटरफॉल बसलाय ना तो गाईडला, तो म्हणाला या म्हणून डायरेक्ट तुम्ही उद्या. पण मग डोक्यात चालू होतं की चार वाजता निघायचं आपण घरून, जवळपास अडीच तास लागले असते. पण प्रॉब्लेम काय होता, ड्रोन चार्ज नव्हता माझा. म्हणलं सगळं सेटअप चार्ज करू, गोप्रो वगैरे ड्रोन, आणि ते निघू. मग म्हणलं ठरवलं की उद्या जाऊ डायरेक्ट. उद्या सकाळी मला पाचला निघायचं इथून बराबर, कारण जेवढं लवकर कव्हरअप करता येईल ना तेवढं लवकर अप कर कव्हरअप करणार मी. आज काय ट्रॅफिक नाही एवढी, आज नेमकं गणपती विसर्जन आहे. साडेपाच वाजल्या तर ऑलमोस्ट सगळे लोक आज गणपती बुडवायला चाललेले दिसतात. महिंद्रा पुढे आहे ना या रोडचं काम चालू आहे, एम I D C करतं काम या रोडमुळे नाही अहो. असं बघा एवढा वर उचललाय, पहिला जुना रोड एवढा खाली होता, आता रोड एवढा उचलला, त्यामुळे ट्रॅफिक होतंय जास्त. आज नशीब तरी कंपन्यांनी ना सुट्टी असणार आहे कदाचित, नाही तर लवकर सुट्टी दिली असणार आहे म्हणून ट्रॅफिक नाही. अदरवाईज या रोडला आहे ना लय ट्रॅफिक लागते, ते पेट्रोल पंप आहे पुढं तिथपर्यंत ट्रॅफिक असते. मी त्या लय अडकलो होतो इथं, जवळपास दीड तास अडकलो होतो इथं.
Two hours later.
बसलोय. आज कुठंच नाही गेलो, आज काही प्लॅनच नव्हता कुठं बाहेर जायचं वगैरे, आज आराम करत होता. आज तुम्हाला आहे ना एडिटिंगचं राहिलं होतं, दोन तीन थंबनेल आणि व्हिडिओ पण राहिले होते दोन तीन, त्याच्यामुळं कुठंच नाही गेलो. मग मी गोट्यात आलो, पोरं गेलेत मिरवणुकीला. आज आज गणपती विसर्जन आहे बेसिकली. मी बसलोय गोट्यात, कमलेश शेटे. या बाईलाच आज लोखंड काढून आणलं यांनी, याच्या पोटातले लोखंड भेटले. तसं सगळ्यांच्या लोक पोटात लोखंड होतं, पण हे राहिलं शेवट काढायचं.
गोट्यावर टाइमपास करू आज. आज घरी कोण नाही यायला लय बोर होतंय. माळशेज घाटची माझी ट्रिप आहे, मला साधारण पाच वाजता जायचंय. पाच वाजता इथून जर डॉट निघायचं आहे ती बरोबर साडेसात पर्यंत मी पोहोचन. लवकर लवकर खाली उतरायचं ना माळशेज घाटच्या, पहिल्यांदा मी चाललोय. आणि तिथून आपल्या गॉड्स व्हॅलीमधून आपल्या भेटणार काळू धबधबा. तर गाईडला फोन केलेला आहे, गाईड म्हणला तुम्ही या, आपण डायरेक्ट जाऊ. मग माझ्या डोक्यात आज जायचं होतं, पण आज एवढं ड्रोन चार्जिंग नव्हता, गोप्रो चार्जिंग नव्हता, त्यामुळे सगळं केलंय सेटअप सगळा चार्ज करून ठेवलेला आहे मी आत्ता माझा. माझी ट्रेकिंगची बॅग वगैरे सगळं सगळं आहे.
पळू शकतो.
अरे ते दादा सज्ज आहे काय आज मिरवणुकीला सज्ज आहे का? <laughs> न्यू कपडे घालून येतो तर. बाकीचे कुठे आहे ते?
हे हे सगळे.
चुलते पुतणे कुठे गेले सगळी?
हा, चुलतो पण नाही, पुतणे का आपले पुतणे सगळे, चुलता आपला पण नाही.
चुलता हा सगळी पुतण्या नाही का? नवीन र घाबरता येईल की. अरे
ओ मायक्का मायक्का सुरकुर आला काय?
अरे लग्न चालला काय तू? शा, शादी में जा रहा है क्या?
बैल एवढा गपचूप कस काय उठला?
तरी म्हणलं आर्यन चमकला, आर्यन आर्यन चमकला लांबून.
चिकना नाही.